2 दिवसाखाली यशस्वी जयस्वालची सेंचुरी पूर्ण होऊ शकली नाही, ज्याचे खरे विलन ठरले ते म्हणजे Shubhman Gil. प्रत्येकजण म्हणू लागले की शुभमन गिलमुळे यशस्वी जयस्वालचे शतक पूर्ण झाले नाही आणि हीच गोष्ट आजही तेवढीच चर्चेत आहे की Shubhman Gil असं कसं करू शकतो की अचानक काय झाले की Shubhman Gil सिक्स आणि चौक्यांमध्ये बोलू लागले. भारताने 15 ओव्हरमध्ये एकही विकेट न खोता 156 रन बनवल्या. भारत हा मॅच सोप्या पद्धतीने जिंकला, ज्यामध्ये Jeshwal 93 run not out आणि Shubhman Gill 58 run not out. Match बघून असं वाटलंच नाही की काही चुकीचं घडत आहे, पण प्रत्येक जणाला वाटलं की Yasasvi Jeshwal शतक हे डिझर्व करतात. ह्या आधी पण हार्दिक पांड्याने KL Rahul आणि टिळक वर्मासोबत असे केले होते. त्यानंतर शुभमन गिलकडून पण तीच गोष्ट घडली. Shubhman Gil हा सेल्फलेस प्लेअर आहे आणि एक सेल्फिश कॅप्टन पण आहे. त्याचे कारण यशस्वी जयस्वालचे शतक खिरकावून घेतले. ही अपेक्षा नव्हती शुभमन गिलकडून. त्याचे कारण म्हणजे Shubman Gill as a captain insecure आहे. त्यांनी त्यांच्या पोझिशनसाठी पण जयस्वालची थोडी वेगळीच केली. दरअसल भारताला 23 रन पाहिजे होते जिंकण्यासाठी आणि त्यावेळी Yasasvi Jeshwal 83 रन्सवर not out होते आणि अचानकच शुभमन गिलला काय झाले की फास्ट खेळी सुरू केली, ज्यात असं वाटलं की ते त्यांच्या अर्धशतकापायी खेळत असतील, पण अर्धशतक झाल्यानंतर गिलने समोर येऊन सिक्स मारला आणि दात दाखवून हसू लागले आणि तिथूनच फॅन्स जास्त चिडले. यशस्वीच्या शतकासाठी शुभमन गिलने रनच सोडले नाहीत आणि त्यामुळेच Yasasvi Jeshwal 93 रन्सवर not out राहिले. आणि समजा जर गिलने हा सिक्सच मारला नसता तर आज आपल्याला T20 फॉर्मॅटमध्ये यशस्वी जयस्वालचे अजून एक शतक पाहायला मिळाले असते. हा पूर्ण मॅच फक्त जयस्वालने डॉमिनेट केला आणि गिल फक्त फॉलो करीत राहिले. पण मॅचच्या शेवटी भारत लगभग जिंकलाच होता. त्यावेळी शुभमनने यशस्वी समोर एक मुवमेंट क्रिएट केला, त्यात फॅन्स शॉक झाले आणि प्रत्येकजण शुभमनला ट्रोल करू लागले. त्यातच शुभमन गिलची बराबरी बाबर आझमसोबत करू लागले. Shubhman Gil एक सेल्फलेस प्लेअर आणि कॅप्टन आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा.